चंदूर येथे सव्वीसावं मराठी ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न. चंदूर तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायत चंदूर, विद्यार्थी युवक सार्वजनिक ग्रंथालय चंदूर आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी यांनी सोळावं मराठी ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न झालं. सकाळी ग्रंथदिंडी काढून संमेलन सुरू झालं. सरपंच स्नेहल कांबळे यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. स्वागताध्यक्ष डॉक्टर सुरेश कुराळे होते. साहित्य संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार हलकर्णी, कवी व लेखक. उद्घाटक मान्य सौ सपना आवाडे, मानद सचिव डीकेटीई सोसायटी इचलकरंजी, लक्ष्मण मलकापुरे, रवींद्र कामत यांनी आपले विचार मांडले. प्रमुख पाहुणे मान्य महेश पाटील, माजी ता प स सभापती हातकणंगले, उपसरपंच संदीप कांबळे, विजयकुमार पाटील उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध पुस्तकांचं व संमेलन विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. ग्रामीण साहित्यातील जीवनशैली कालची आणि आजची या विषयावर प्रसाद कुलकर्णी यांनी विचार मांडले. दुपारी कथाकथन प्राध्यापक एम एस पाटील यांनी केलं व कवी संमेलन सौ शैलजा परमने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. शेवटी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना डॉक्टर श्रीकांत पाटील व जालन्याचे माजी आमदार मदनलाल कुलकर्णी यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सूत्रसंचालन बा रघुनाथ शिरडोणे, आरती लाटणे, प्रतिभा बामणे यांनी केलं. अशी माहिती संमेलनाचे मुख्य आयोजक कवी सरकार इंगळी यांनी दिली आहे. संमेलन कमिटी अध्यक्ष बळीराम कदम, चंदूर उपाध्यक्ष बाबा जाधव रुई, सरपंच स्नेहल कांबळे, उपसरपंच संदीप कांबळे, विद्यार्थी युवक ग्रंथालय अध्यक्ष विजयकुमार पाटील व सर्व सदस्य यांनी परिश्रम घेतले. विशाल क्रांती वृत्तसेवा, इंगळी.
निर्माण होणारी ही संमेलनं एक संस्कृती निर्माण करतात.